नमस्कार, D 24 तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकतात. आज साक्री तालुक्यातील देवनगर पंढरपूर या गावामधील नागरिक तुम्ही बघू शकतात. हे संपूर्ण नागरिक आपल्या लढ्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहे. संपूर्ण गावकरी देखील या ठिकाणी उपस्थित आहे. नेमकं प्रकरण काय आपण जाणून घेऊया. दादा, काय सांगणार, आपल्या गावामध्ये कुठली समस्या?
आमच्या गावातील 1989 पासून जी दफनभूमी होती, त्या दफनभूमीवर विठ्ठल हरी मारणार नावाच्या व्यक्तीने जे अतिक्रमण करून ती दफनभूमी वनपट्टा दावा मंजूर करून त्या ठिकाणी जे उत्खनन चालू केलेलं होतं त्याला तात्कालिक स्थगिती मिळावं आणि त्यांची जे वन दावा मंजूर केलेला आहे तो शासनाने लवकरात लवकर त्याला रद्द करावा.
वन दावा दफनभूमीची जागा असताना तिच्यावर उद्घाटन मोठ्या प्रमाणात चालू आहे. सर, काय सांगणार या संदर्भामध्ये? गावामध्ये ठराव वगैरे केला होता का आणि या पुढील आपले कागदपत्र जिल्हाधिकारी असेल या साक्रीचे तहसीलदार असेल त्यांच्याशी चर्चा केली का? काय सांगणार?
आम्ही सर्वात पहिले तर हा दावा मंजूर होऊन 2 वर्ष झाले आणि अंबापूर ग्रामपंचायतमधील कुठल्याही नागरिकाला यांनी सुचवलं नाही किंवा माहिती पडू दिलं नाही. आता कुठंतरी त्यांनी त्या दाव्याची जी जागा मंजूर झाली आहे त्या दाव्यावर त्यांनी सपाटीकरण आणि उत्खनन चालू केलं. त्यानंतर गावातल्या नागरिकांना कळालं की इथं उत्खनन कोणाच्या परवानगी चालू आहे. विचारायला गेल्यास त्यांनी सांगितलं की मला वन दावा मंजूर झाला आहे. मग लोकांना कळाल्यानंतर लोकांचा उद्रेक झाला आणि ते काम बंद पाडलं. आणि त्याच्यावर मग आम्ही सर्व चौकशी करून सगळी कागदपत्र गोळा केल्यानंतर आम्ही मॅडमांना सर्व पुराव्यासहित दिलेलं आहे की 99% कागद हे डुप्लिकेट आहेत आणि त्या डुप्लिकेट कागदांद्वारे त्यांनी वन हक्क दावा मंजूर करून घेतलेला आहे.
डुप्लिकेट कागदामुळे वन हक्क दावा हे केला. आपण गावातील काही नागरिक आहेत, दादा काय सांगणार, किती लोकांची वस्ती आहे तुमच्या गावाची? किती लोकांची वस्ती?
2000 लोकांची वस्ती.
2000 लोकांची वस्ती आहे आणि त्यांना आजही देखील स्मशानभूमीसाठी जागा मिळत नाही. वनपट्ट्याच्या संदर्भात काय सांगणार दादा? वनपट्ट्याच्या संदर्भात काय सांगणार? तुम्ही त्या ठिकाणी वन विभागाला हे केलंय.
सर्वात मोठी गोष्ट साहेब, हा जो विठ्ठल हरी मारणार आहे आणि त्या गट नंबर 29 वर जी कृष्णा गार्डन हॉटेल आहे, ह्या माणसाने वडिलोपार्जित याच्या नावावर जमीन आहे. वन हक्क दाव्यासाठी भूमिहीन व्यक्ती लागतो, परंतु याच्या वडिलोपार्जित हे सदन शेतकरी आहेत. सदन शेतकरी असतानाही याने कॉलम नंबर 3च्या मध्ये असं नमूद करण्यात आलेलं आहे की तुम्ही जर शेतकरी असाल तर तुम्हाला वन दावा मंजूर होणार नाही. यांनी तिथं असं म्हणजे शासनाची फसवणूक केली की तिथं म्हटले की माझ्याजवळ आज तागायत तीन पिढ्यामध्ये कुठल्याही आमच्या तिघां पिढ्यांकडे शेती नावाची वस्तू नाही आहे. तसे सर्व पुरावे आम्ही मान्य कलेक्टर मॅडमांना ड पत्रक व उतारे सादर केलेले आहेत.
तुम्ही बघू शकता, ड पत्र असेल, उतारे असेल, 2000 लोकांचे गाव असलेल्या लोकांना देखील आजपर्यंत स्मशानभूमी भेटत नाही. पत्रव्यवहार केलाय. आज जे महसूल मंत्री आहे, बावनकुळे साहेब, त्यांच्याशी देखील यांची या ठिकाणी बैठक होणार आहे आणि आज जिल्हाधिकारी यांना देखील त्यांनी या निवेदन दिले. येणाऱ्या काळामध्ये जर पूर्ण मागणी पूर्ण त्यांची झाली नाही तर तीव्र स्वरूपाची आंदोलनाची देखील त्यांनी यावेळी इशारा दिला. कॅमेरामॅन निलेश डोले आणि पवार, D 24 तास चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पंढरपूरमधील नागरिकांना न्याय, नगर व पंढरपूरमधील नागरिकांना न्याय, नगर व पंढरपूर.